नमस्कार, Jummy's Kitchen मध्ये आज मी आपल्याला नारळी पाक दाखवणार आहे. 25 पिस्ता मी बारीक कापून घेतलेला आहे, 25 बेदाणे आहे, केशराचं दूध केलेलं आहे, एक मोठा चमचा तूप आहे, 2 कप नारळ घेतलेला आहे, 1.5 कप साखर घेतलेली आहे आणि पाव किलो मावा घेतलेला आहे. चवीसाठी मी अर्धा चमचा वेलची घेतलेली आहे. आता हे सगळं प्रमाण योग्य आहे. आता आपण एक एक परतायला घेऊया. आता मी हे तूप प्रथम टाकते. आता तूप टाकल्यावरती आपण ह्याच्यात नारळ टाकू. नारळी पाक एकदम छान लागतो. ह्याच्यात साखर घालून घेते. आता साखर घातल्यानंतर मावा पण त्याच्यात घालून घ्यायचा. आणि आता हे एक 10 मिनिटं तरी मला परतायला लागेल असं वाटतं. हे आपण केशराचं दूध गरम होत असतानाच घालून घ्यावं, म्हणजे त्याचा रंग छान येईल. वेलची पावडर पण घालून घ्यावी. आणि आता साखर विरघळेस्तोवर परतून घ्यावं. आता आपण हा पाक विरघळेस तोपर्यंत व्यवस्थित होईस्तोपर्यंत परतत राहायचं. नंतर अर्धवट झाले असताना गोळी करून बघायची आणि मग सेट करायला ठेवायचं. आता मी ह्याच्यात बेदाणे घालून घेते आहे.
आता ही आपली नारळी पाक तयार होत आला आहे. 1-2 मिनटं आपण जरा हलवून घेऊ. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपीज आपल्याला बघायला मिळतील. हा मी ट्रे घेतलेला आहे, त्याला खाली बटर पेपर लावलेला आहे आणि त्याला तूप लावून ग्रीस केलेलं आहे, म्हणजे आपल्या वड्या लवकर निघतील. आता ह्याच्यामध्ये आपण पिस्ता घालून ठेवूया. गार्निशिंग करता पिस्ता घालूया. तो असा ट्रेमध्ये घालून ठेवावा. आता हा गॅस इथे आपण बंद करून पहिलं चेक करून घेऊया की वडी होते की नाही. त्यासाठी थोडं काढून घेऊया, थंड करू दे. आता हे बघा, आपली गोळी तयार झाली आहे, म्हणजे आपली वडी तयार झालेली आहे. असं करून बघायचं आणि मग 1-2 मिनटं फिरवून मी आता हे ग्रीस केले आहे त्याच्यावरती ठेवते. आता ही अशी वडी आपण थापून घेऊया.
आता हा नारळी पाक कोमट झालेला आहे, तर आपण हा ट्रे घेऊ आणि ह्याच्यावरती उलटा आणि सर्व बाजूनी कडा काढून घेऊया. आता आपण हा ट्रे घेऊया, त्याच्यावर उलट करूया. आता हा जरा थंड झालेला आहे, पण आणखीन थंड व्हायला वेळ लागेल. त्याच्या आधी आपण फक्त स्लाइस करून घेऊया. आता या वड्या जरा थोडा वेळ थंड व्हायला ठेवूया आणि त्याच्यानंतर वड्या बाहेर काढून प्लेटिंग करून घेऊया. आता या आपला नारळी पाक तयार झालेला आहे आणि हा तयार करण्यासाठी मला जवळजवळ अर्धा तास लागला. त्याची चव अतिशय उत्तम आहे.